भुसावळ शहरातील डेल हिंदी हायस्कूलजवळ असलेल्या फालकनगरमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्ताने फालकनगर उत्सव समिती भीमराजे ग्रुप भुसावळच्या वतीने वीस एप्रिल रोजी महाअन्नदान करण्यात आले. कार्यक्रमाच्या सुरुवातीस माजी नगरसेवक राजेंद्र आवटे व समाज बांधव यांनी तथागत गौतम बुद्ध व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी सर्व समाजातील बांधवांनी सहभाग घेऊन जातीय सलोख्याचे दर्शन घडविले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी समाजसेवक गौरव आवटे, जयंती उत्सव समिती अध्यक्ष सुमित मेढे, उपाध्यक्ष प्रवीण बोदडे, सचिव रितिक नन्नवरे, सहसचिव सचिन जगताप, सदस्य संघराज सपकाळे, आदित्य अहिरे, वैभव जगताप, यताज बोदडे यांनी परिश्रम घेतले. संघर्ष माझा न्यूजकरिता मी सुनील आराक, भुसावळ.
सकलस्य उपसंपदा सचित्त पर्योदपरं एतयतं सुचरितं चरे ब्रह्मचारी सुखं सेति अस्मिन् लोके परं तथा वता सम्बुद्धो यावता बहुवासति
<laughs>
फोटो घ्या, फोटो घ्या.